तसा टाका, खुश करा.
गेली वाटतं लाईट. आता गेली.
हम्म.
सत्तावीस किलो मटन.
सत्तावीस किलो.
सत्तावीस किलो.
दोन बकरा ना?
दोन बकरी. कांदा तीन किलो.
तीन किलो कांदा.
आता हे लाल होतं बाजार.
हम्म, चार लिटर तेल.
हम्म, साडेतीन.
साडेतीन, जवळपास सत्तावीस किलो मटण.
मटन.
एकदम लाल होईपर्यंत भाजणार ना?
लाल होत. थोडा कलर लागला आता.
हम्म, थोडा थोडा व्हायला लागला.
टोमॅटो.
टोमॅटो किती किलो असेल तर?
टोमॅटो
पाच.
तीन किलो सांगितलं. हम्म.
आता त्यातला दीड किलो टाकला काय याच्यात?
हा, दीड किलो टोमॅटो.
बाकीचा रस्सा त्याच्यावर. म्हणजे आता इथं आपण सुक्काची प्रोसेस करतोय ना आणि रस्स्याची वेगळी राहणार.
ठीक आहे. रस्त्याची वेगळी.
सत्तावीस किलो मटण चुलीवरती गावरान ना, तर सुक्क वेगळं आणि रस्सा वेगळा, पूर्ण प्रोसेस याच्यामध्ये.
गावला.
बोकडाचं एकदम गावरान बोकडाचं एकदम. तर आता ही गावरान पद्धत वेगळीच एकदम बनवण्याची आहे की नाही?
हा.
गावरान बोकरं चुलीवरील पूर्ण. तर डिटेल कसे कसे मसाले काय पद्धतीने, एकदम नॉर्मल साध्या सिंपल मसाल्यामध्ये ना, साध्या सिंपल मसाल्यामध्ये.
चालेल चालेल. हे जमा हा. ह्याच्यावर टाका.
लगा तेल पडणार लागा.
नाही नाही, ह्याच्यावर टाका, नाही उडत ह्याच्या मी आहे की त्यांना टाका.
हम्म.
सत्तावीस किलो मटण.
सत्तावीस सत्तावीस किलो भरणार भरायला पाहिजे म्हणतोय का?
आरामशीर.
अजून घेऊ मसाला कुठला? हो.
आणि हळद बोलत राहा तर चवीला चांगलं असतं.
अच्छा, बरोबर.
बारीक मीठ मध्ये अल्कोहोल जास्त असतं.
नॅचरल, एकदम नॅचरल पद्धतीने, म्हणजे चुलीवरती आणि एकदम नॅचरल.
नॅचरल.
अंदाज एकदम हातातच, काय वजन नाही काय नाही.
हातात ठशावर ठशावर.
हम्म.
निवद
अच्छा, हे काय आहे?
निवद निवद.
हे
दाब.
दिली त्या आतमध्ये दिलं बघ.
किती वर्ष झालं बनवता तुम्ही?
वीस वर्ष झालं असेल.
वीस एक वर्ष झाले. अच्छा,
तर.
काढा हा राईट.
हे.
हा,
वाप.
हे सगळं अंगचं पाणी सुटलेलं असेल काय?
आमचं पाणी
एक पंधरा वीस मिनिटं झाले असतील की.
पंधरा मिनिट.
म्हणजे जेवढं अंगच्या पाण्यामध्ये वरती पाणी ठेवून सुटेल तेवढेच, आणि तेच आपण जास्त प्रेफर करतो, बरोबर ना?
तेवढी चव जास्त. हम्म. तेच टेस्टी जास्त.
बघा अंगचं पाणी मस्त असतं.
पाच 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 लिटर पाणी असेल जास्त.
पाच लिटर पर्यंत झालं असेल ना?
हम्म. पाच लिटरच्या वरच आहे, तिथंच आहे.
तुम्हाला
राहू दे तुमच्याकडे, मला कशाला आला कोण तर उचलून बोला की. होते की थोडं. नाही दमान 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 दमान. आला बा फोन कोणाचा, बायकोचा असं.
चरबी.
हम्म.
नाही नाही व्हिडिओ बंद करायचा
अजून गरम झालं.
कांदा किती?
दीड किलो.
दीड किलो.
हम्म.
आपण महिला आहे.
शनिवार.
हम्म.
झालं का ह्या? बाकी खराब बाकी कुठे का आलं?
ठीक आहे.
सुहाना मसाला.
सुहाना मसाला, सुहाना मटन मसाला.
हा, सुहाना मटन मसाला. हे घरची चिकन केलं. धना पावडर. कशी पाणी घेऊन थोडं.
हे रस्सा बनवायची प्रोसेस. सुहाना ग्रेव्ही मसाला.
दोन पाकिट आणलं नाही तर त्यांना परवडतं ही द्यायला.
जिरा पावडर, दरदरीत बारीक केलेली जिरा पावडर. हा. अंबारी.
आंबाडी.
लाल तिखट ना?
लाल तिखट, घरचं तिखट.
लाल तिखट. तू काय बोलू नको. मटन होय, खायच्या आधीच
गुलाब ते उकळी आल्यानंतर टाकायचं असतं.
चुलीवर मटन बनतं या, खायच्या आधीच रडवतं या, का बरं असं?
ठसका.
ठसका धुराचा पण आणि मसाल्याचा पण, हा?
धुराचा, मसाल्याचा, दोन्ही ठसका.
दोन्ही ठसका म्हणजे त्याची मेहनत उतरते पूर्ण याच्यामध्ये.
हम्म.
हा.
पाणी कसं
बरं? थोडंसं आता पाण्याचा, जेणेकरून हे शिजलं पाहिजे, बरोबर ना?
शिजलं पाहिजे. मसाले सगळे शिजून गेले पाहिजे.
मसाला शिजला पाहिजे, त्याच्यासाठी आता पाणी ऍड केलं.
त्यात
कलर बघा. हा? मसाले आता पूर्ण झालेत आपले. आता फक्त ह्याचं आमचं पाणी सुटणार.
धना पावडर आहे, कस्तुरी मेथी राहिली आहे.
कस्तुरी मेथी राहिलेली आणि कोथिंबीर, खोबरं, अच्छा, बाकी मसाला ते नंतर भाजू.
कस्तुरी मेथी उकळी आल्यानंतर. बरोबर राहिलं ना. खोबरं, आलं, लसूण सगळं राहिलं. आता हे शिजून द्यायचं जरा, त्यानंतर मारणार.
म्हणजे हा रस्सा बनणार आहे पूर्ण.
हा,
अच्छा, आणि ते आपण जे मटण पूर्ण शिजवलेलं ते पिवळं पाणी याच्यामध्ये.
त्याचं पिवळं पाणी ह्यात ऍड होणार.
हा, एक मिनिट धरा तुमच्याकडे.
आता हे शिजून द्यायचं सगळं. हा.
नक्कीच.
चावत नाही, चावत नाही. हा.
कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट. हा, दीपक काका.
आणि इकडून टाक.
जवळ घे एकदम, थोडं जवळ घ्यायचं थोडं. ठीक आहे, जवळ घे. दाखवतो मटण पण दाखव. करायचं.
तुम्ही मोठं चिरलंय,
ती जरा मोकळं झालं.
बारीक चिर लागून देऊ नका.
काय लागतंय? आलं लसूण पेस्ट.
हम्म.
आता हे सुकं बनवायचे प्रोसेस चालू.
सुक बनवायची.
जवळ
साडेबारा वाजले तरी ना. दोन लागतात तर काय निवड द्यायचं ना माघारी यायचं रे. हे लाव तिला भरायला.
घे जवळ. आता उभा है ना. कर कर बंद. सोहाना सोहाना ग्रेव्ही मसाला.
हिरवी सुहाना.
सोहाना ग्रेव्हीचे दोन ना.
हम्म, दोन दोन तीन.
कशाला?
जिरा पावडर, धना पावडर आहे,
काय अंबारे लाल तिखट.
लाल तिखट.
कट पीस. हा काढ. हां, ओल्या खोबऱ्याचं
केस.
हम्म, बघ. सुका आता मसाले सगळे ऍड झाले.
तीळ
आता तीळ राहिले आता. हे बारीक केले, भाजून बारीक केलेले ना?
भाजून बारीक. जास्त ते चालत नाही, मग ती कडवत नाही, असं चिकटपणा येतो.
नाही ना, कडवटपणा येतो का मग? अच्छा, बघ. कर.
कसं तरी मी कस्तुरी मेथी.
बर,
मिक्स.
झालं पूर्ण मिक्स. हा,
हा, त्याला पिशवी घ्या, त्याला पिशवी
तेल कशात टाकायचं आता?
थोडं मार.
थोडं हे खाली खाली घे थोडं. हा, हे रंगत दाखव महत्वाची. नाही सोपं दाखव. हा, घेतलं खाली. हा, ओके. हॅलो, पाहिजे हो.
कोथिंबीर सारखा वास आणि पेस्ट कुठं येतात.
कोथिंबीर मेन छान. थोडंसं जरा पाणी टाकायला पाहिजे होतं ना, हे जरा पातळ पाहिजे, जरा घट्ट जास्त.
लय पातळ पाहिजे.
वल्ल खोबरं,
हां, नव्वद रुपये खात नाही त्यांना सांगायला पाहिजे असं.
वल्ल
पाक म- मुरलं पाहिजे होतं, मिक्स झालं पाहिजे.
तीळ.
सात रुपये किलो असेल की पेंड आपली ह्याची खपरी पेंड नसते का?
साठ रुपये किलो, साठ रुपये. मग
बरोबर. हे आपलं सुक फिनिश झालं, तयार झालं एकदम.
तयार. अजून एक त्याला खोबऱ्याचा
एक नंबर रंग आता एकदम गावरान स्टाईल मध्ये. परत हे तुम्ही आता मटनच्या अशा ऑर्डर किंवा व्हेज पण बनवता का?
दोन्ही दोन्ही हा.
लग्नाची ऑर्डर पण घेता? दोन्ही पण राहतात काय? तुमचा नंबर सांगता, कॉन्टॅक्ट नंबर आणि
पंच्याण्णव बावन्न चौऱ्याण्णव तेरा तेरा.
ओके. दिघंची. आता हे आपण दिघंजीमध्ये शूट चालू आहे आपला.
तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. हा.
दोन बकऱ्याचा पूर्ण जवळपास सत्तावीस किलोचा.
काय सुक ते रस्ता आहे फक्त. अजून करायचं ना, पाणी टाकायचं.
हम्म. डाळी आहे ना?
डाळाचं पीठ, बाजरीचं पीठ.
हम्म. आणि हे बाजरीचं पीठ. गावची मजा गावाकडे ह्या पद्धतीने बनतंय. हा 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 आता हे मिक्स करून त्याच्यामध्ये रस्स्यामध्ये जाणार.
हम्म. उकळी आल्यानंतरच टाकावं लागतं हे.
उकळे आल्यानंतर टाकायचं.
हा, प्रोसेस आहे.
अच्छा, हे पण टाकण्याची एक प्रोसेस राहते.
म्हणजे ते बेसनच्या गाठी होऊ नयेत, पूर्ण मिक्स व्हावं त्याच्यासाठी.
हा, मिक्स हो त्यासाठी.
बरोबर, छोट्या छोट्या गोष्टी पण लक्षात ठेवायच्या. तिकडे गेले होते. हम्म. बस. हा.
पाणी घ्या. उघडून ही हॉटेल पद्धत झाली का घरचे?
हो, घट्ट एकदम.
हे आता पातळ गावरान पद्धत.
कितीक तर माणसांचं असं म्हणजे हे हे करते. चांगल्या भाकरीचं
व्हिडिओ करा.
तुम्ही
तुम्ही उगाच सत्यानाश करून भाकरी.
हा, आम्हाला ह्यांचं काय खरं नाही आम्हा बायकांचं.
नाही नाही, चांगलं लावते. असं आहे ना. मीरा ताईला हुडकत आले पाहिजे.
हा,
कुठं आहे म्हणायचं? भाकरी भाजणार आहे बायको.
भाकरी केलेल्या हायास काढले होते. एवढ्या सगळ्या भाकरीतनं भाकरी काढल्या होत्या.
आपलेच झाले, आमच्या बी टोपल्याला काढावं.
नाही ना, हाय भाकरीच वेगळ्या काढल्या होत्या सगळ्या मी केलेल्या. एक ना एक भाकरी वेगळी.
हम्म, तसा तसा तोच खा.
गेली वाटतं लाईट.
हम्म.
आता गेली.
हम्म.
हम्म.